नंदुरबार शहर कडकडीत बंद. 2 दिवसापूर्वी महापुरुषांच्या नावाने आक्षेपार्ह पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल केल्यामुळे नंदुरबार शहरात कडकडीत बंद करण्यात आला. संपूर्ण शहरातील बाजारपेठ, किरकोळ दुकाने, भाजीपाला लॉऱ्या उत्स्फूर्तपणे बंद ठेवल्या. दोन समाजात तेढ निर्माण होईल अशी पोस्ट व्हायरल केल्यामुळे एका समाजाच्या भावना दुखावल्यामुळे बंदचे आवाहन करण्यात आले. त्यामुळे शहरातील सर्वच व्यापाऱ्यांनी आपली प्रतिष्ठाने बंद ठेवली. दोन समाजात तेढ निर्माण होऊन शहराला गालबोट लागू नये यासाठी पोलीस प्रशासनाने खबरदारी घेऊन चोख बंदोबस्त केला. शांतता व सुव्यवस्था बिघडू नये यासाठी पोलीस प्रशासन सज्ज होते. काही समाजकंटकाकडून एखाद्या समाजाच्या भावना दुखावतील अशी पोस्ट व्हायरल करून शहरातील शांतता बिघडवण्याचा प्रयत्न केला जातो. मात्र अशा घटनांना बळी पडू नये व शहरातील शांतता अबाधित राहावी यासाठी पोलीस प्रशासनाकडून आवाहन करण्यात आले. दोषींवर प्रचलित कायद्यान्वये कठोर कारवाई करण्यात आली असून दोघी समाजाने शांतता राखावी असे आवाहन पोलीस प्रशासनाकडून करण्यात आले. अशा घटना पुन्हा घडू नये याची सुद्धा खबरदारी पोलीस प्रशासनाकडून घेण्यात आली. कोणीही शांतता बिघडवेल असे कृत्य करू नये, अन्यथा त्यावर कठोर कारवाई केली जाईल. अफवांवर विश्वास ठेवू नये. काही अनुचित प्रकार घडल्यास तात्काळ पोलीस प्रशासनास कळवावे असे आवाहन पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांच्याकडून करण्यात आले. शहरातील सर्व नागरिकांनी शांतता राखावी असे आवाहन करण्यात आले. शहरातील नेहरू पुतळा, हाट दरवाजा, अंधारी चौक, सोनार गल्ली, सिंधी कॉलनी, मंगळ बाजार, शास्त्री मार्केट, नगरपालिका असे मुख्य चौकातील असलेले मार्केट पूर्णपणे 100% बंद होते. यापुढे अशा घटना घडू नये, कारण खेड्यातील शहरात येऊन हातमजुरी करणारे, दररोज मोलमजुरी करणारे, भाजीपाला विकणारे, हॉटेल दुकानात काम करणारे, किरकोळ धंदा करणारे दररोज पैसा मिळवून आपला कुटुंबाचा उदरनिर्वाह करीत असतात. त्यामुळे अशा घटनांवर कायमचा आळा घालून यापुढे अशा घटना घडू नये अशी जनमानसातून भावना व्यक्त होताना दिसते. 39 news, Nandurbar.